आम्हाला पण तीच इच्छा आहे, त्यांच्या समाजासाठीच लढतेत आणि आम्ही बी त्यांच्या याच्यातच आहेत आम्ही पण.
तुम्ही मागं जे काही अडीअडचणीत कुटुंबाचे त्या तुम्ही सांभाळून घेणार.
हा, सांभाळून घेणार आहेत आम्ही पण. आम्हाला बी त्यांचं हेच आहे,
म्हणजे
आम्हाला कौतुकच वाटलं शेवटी.
अजून कौतुक हेच आहे त्यांचं आम्हाला बी.
कौतुक आहे.
आणि लहानपणापासून आम्ही केलंच त्यांचं कौतुक.
हा.
बैलाला बी त्यांचे झेंडेच असायचे, शिंगाला बी, हातात बी दोरे असायचे, कपाळाला गंध असायचा पहिल्यापासूनच.
हा. पहिल्यापासून. आणि
नांगर हाणताना बी असे जे पहिले ते लाकडी शिवळा होत्या ना, त्या शिवळाला पण ते असे दोन्ही
त्या
आणि
कोण दोन असे उचू शिवळा रवायच्या आणि नांगर चालू असला ना दोन्ही कोण दोन
कधी पण आष्टी गंध लावलेला उभा असायचा
हा,
असे भगवे झेंडे असायचे.
शाळेत जाताना बी, हातात बी लाल दोरेच असायचे, गळ्यात लाल गमछा असायचा लहानपणापासून.
बरोबर. आणि जे केस वाढलेले ते
ते लहानपणापासून
ते लहानपणीपासून
ते पहिल्यापासूनच.
त्यापासूनच आहे त्यांचे. हा, आम्ही जर बोललो का असं का तसं का राहतात नाही म्हणायचे, पटत मला आम्हाला, आणि हसायचे नसते आमच्या संग.
हा.
हा हा, पण ते व्यवस्थित शाळेत जाताना तसेच
ते तुम्हाला वाटत असेल की असं व्यवस्थित.
पण
असायचे
हा.
स्वभाव बी असा होता.
आणि सगळ्याला शांत असायचे.
आता मी जरी बोललो,
हा.
ते आमच्यातच असायचे शांत.
परत जसं आता इकडं कोणीच बरे मोठा मंत्री असला तर ते मंत्र्याला सुद्धा काही समजत नाहीत, मग तसं घरात बी रागत होते का?
आम्ही मोठे असताना. हा, नाही नाही, घरात नव्हते रागत तसे लहानपणी.
हा, नाही.
पण असे याच्या लहान मुलांनी त्यांना छंद असायचा ना, सतत हे झेंडे, सतत हे लाल गमछा, कपाळाला अष्टीगंध लाल असा मोठा उभा लावलेला असायचा, अष्टीगंध लावलेला हातात बी असायचे.
नाही, घरात जर चुकीला चुकच म्हणायचे. हा. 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 हा.
बैलाला बी नांगराला त्याला जर गेले शेतीत कुठं गेलो आम्ही, भाऊ त्यांचे गेले तर असायचे ना सोबत, उली तिली करू लागायचे ना.
हा. हा.
पण कुठं जायचं असलं का जायचे म्हणजे जायचेच ती, असे करायचे ते.
आणि इथं किती दिवस राहिले म्हणजे मातोरीला, म्हणजे लग्न होईपर्यंत राहिले का लग्नाच्या अगोदरच?
लग्न होऊन 2 वर्ष थांबले ना, 2-3 वर्ष होती.
लग्न होऊस तर होते इथं शाळेत.
हा.
ते लग्न झाले बी 2 वर्ष झाले राहिले ते.
हा.
हा, मग गेलेले तिकडं.
मग नंतर
त्यांचा मुलगा इथंच झालेला आहे चांगला.
मुलगा इथं झाला.
हा.